नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रामधून घराघरात पोहोचलेला आणि फिल्टर पाड्याचा बच्चन म्हणून ओळखला जाणारा मराठी मनोरंजन विश्वातील मराठमोळा अभिनेता म्हणजेच गौरव मोरे. त्याच्या आगळ्या वेगळ्या पण क्लासी कॉमेडी स्टाईलने त्याने सर्वांना आपलंसं केलं आहे. त्याची हटके शैली व दमदार अभिनयाचे अनेक चाहते आहेत. पण तरीसुद्धा 2024मध्ये गौरवने अचानक या कार्यक्रमातून एक्झिट घेतली. गौरवने अचानक घेतलेल्या या निर्णयानंतर प्रेक्षकांना चांगलाच धक्का बसला होता. मात्र आता गौरवने कमबॅक केल्यामुळे चाहत्यांची कळी पुन्हा एकदा खुलल्याचं पाहायला मिळत आहे. पण ज्यावेळी गौरवला विचारलं की महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये परत जाणार का, यावर मात्र त्याने भुवया उंचवणारं उत्तर दिलं आहे. तो म्हणाला, नाही, आता कठीण आहे जरा, कारण आता मी चला हवा येऊ द्यामध्ये काम करतोय, त्याच्यामुळे माझं नाव, माझी ओळख सगळं हास्यजत्रेमुळेच झाले आहे. हास्यजत्रेतील गौरव मोरे ही माझी ओळख कधीच पुसली जाणार नाही, ते कायमच माझ्याबरोबर राहणार. पण काय असतं, आपलं काम आहे थोडं वेगळं काहीतरी करायला आपण दुसरीकडे जातोय, म्हणून मी इकडे आलो. आता मला पाहिल्यानंतर फिल्टर पाड्याचा बच्चन असे म्हणतात आणि ही ओळख कधीही पुसली जाणार नाही. दरम्यान गौरवने कमबॅक केलं असून तो चला हवा येऊ द्यामध्ये काय धुमाकूळ घालणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गौरवच्या खऱ्या आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर गौरव हा वैयक्तिक आयुष्यात सध्या तरी सिंगलच आहे. तो लग्न कधी करणार याची उत्सुकता त्याच्या असंख्य चाहत्यांमध्ये दिसून येत आहे. गौरव हा एक प्रसिद्ध अभिनेत्रीशी लवकरच लग्न करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र ही अभिनेत्री कोण याचीच सगळ्यांना उत्सुकता लागलेली दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही गौरव मोरे यांचा चला हवा येऊ द्या हा शो बघताय का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.